खुनाचा प्रयत्न करणाऱ्या गुन्ह्यात फरार असलेल्या आरोपीला अहमदनगरमधील एमआयडीसी पोलिसांनी सातारा जिल्ह्यातून मोठ्या शिताफीनं पकडून जेरबंद केलंय. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथील रहिवासी तुषार शेळके यांनी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास त्यांचे वडील अशोक शेळके यांना शेंडी बायपास रोडवर डोंगरे वस्तीजवळ शिंदे यांच्या शेतात त्यांच्या ओळखीचा निखिल गांगर्डे यानं पैशाच्या व्यवहारातून झालेल्या वादामुळे त्याच्याकडील चाकूने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत त्यांना गंभीर जखमी केलं. या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशनला कलम तीनशे सात, तीनशे सत्तावीस, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास करत असतानाच सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गोपनीय माहिती मिळाली की या गुन्ह्यातील फरार आरोपी निखिल गांगर्डे हा सातारा येथे आहे. त्यावरून एमआयडीसी पोलीस स्टेशनचे तपास पथक तयार करत संबंधित आरोपीस पकडण्यासाठी रवाना केलं. आरोपीस सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील साकुर्डी येथून मोठ्या शिताफीनं ताब्यात घेत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने निखिल गांगर्डे असं सांगितलं. तर त्याने गुन्ह्याची कबुली देखील दिली असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण विभाग संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.